एकेकाळची वसई आमची, जिला म्हणायचे आम्ही हरित वसई. पण धावू लागला विकास, पण धावू लागला विकास आणि विकासाच्या नावाखाली आपलीच माणसे विकली गेली आणि तिथेच झाला विकासाचा विनाश. हिरवळ कमी तर इमारती जास्त. पावसाळ्यात vasai virar लागली बुडू आणि सोशल मीडियावर माहिती लागली फिरू. मांडीभर पाण्यात जेव्हा चालावे लागे तेव्हा म्हणावे का आम्ही असा विकास म्हणून? रेल्वे धक्क्याचा तो जीवघेणा प्रवास आणि मुंबईची नोकरी. रेल्वे धक्क्याचा तो जीवघेणा प्रवास आणि मुंबईची नोकरी. ऑफिसला म्हणतात कसे, तुम्ही विरारवरून कसे रोज येणार? पावसाळ्यात किती सुट्ट्या घेणार? प्रश्नाची उत्तरं देता देता कंटाळून गेली युवा पिढी आणि मग निवडला परदेशात जाण्याचा मार्ग. आता म्हणू का आम्ही असा विकास आमचा? हवा आहे विकास आता तरी आम्हाला. पावसाळ्यात बुडणारी vasai virar नको कोणाला. नको आम्हाला डांबर पाण्यात विरघळणारे. हवे आहेत रस्ते पक्क्या डांबराचे मजबूत असणारे. कमी करा वर्चस्व परप्रांतीयांचे, कारण अजूनही राहत आहेत येथे स्थानिक येथे हक्कांचे. सुरुवात करूया आणि एकजूट होऊया. सुरुवात करूया आणि एकजूट होऊया. समृद्धीचे मार्ग शोधूया, प्रगती आपली साधूया. समृद्धीचे मार्ग शोधूया, प्रगती आपली साधूया.